हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. आणि स्वागत आहे तुमचं Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आणि आज आहे चौथा गुरुवार आणि देवीचं उद्योपन करायचं आहे, देवीचा नैवेद्य करायचा आहे. परंतु सकाळीच फोन आला आहे आणि घरामध्ये अचानक पाहुणे येत आहेत, अनएक्सपेक्टेड पाहुणे येत आहेत आणि त्याच्यामुळे मला वेळ मिळाला नाही. वेळ मिळाला नाही म्हणजे मला शूट करण्यासाठी वेळ मिळाला नाही. तर जे काही थोडंफार शूट केलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर मी बनवली आहे भेंडीची भाजी, सुकी भेंडीची भाजी. छान धुवून पुसून घ्यायची आहे ती आणि चिरून घ्यायची आहे अशी उभी पातळ पातळ, जेणेकरून ती फटकन शिजली जाते. तर अशी ही उभी चिरून घेतली आहे आणि मग पॅन ठेवून तेल घेऊन तेलावर ही छान भाजून घ्यायची आहेत. छान तुम्ही भाजून घेतली का मग पाणी शिंपडून तिला शिजवायची पण गरज नाही आहे. भरपूर कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे आणि तेलावर पहिली ही भेंडी मी परतून घेतली आहे आणि मग ही काढून घ्यायची आहेत. मग तेलावर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण थोडासा पिंक झाला की मग त्याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्ही शिजण्यासाठी मग मीठ टाकायचं आहे. तर सर्वात प्रथम तेलावर हिंग टाकून घेतलं आहे आणि मग त्याच्यावर कांदा टोमॅटो टाकला आहे. तर असा कांदा टोमॅटो परतून घेते आहे आणि त्याच्यात मीठ टाकते आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा पण लवकर शिजला जातो आणि टोमॅटो पण. हे झाल्यानंतर आता आपण त्याच्यात टाकणार आहोत हळद. हळद टाकली आहे आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. आणि ही भाजी मिरचीवर न करता मी मिरची पावडर घेतली आहे त्याच्यात, तर मिरची पावडर टाकून घेते आहे. मग जिरे पावडर घ्यायची आहे पाव चमचा, धणे पावडर अर्धा चमचा. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आणि मग तेलावर भाजून घेतलेली भेंडी चांगली खरपूस परतून घ्यायची आहे. ही जर तेलावर आधी छान परतलेली असेल तर पाण्याचा हपका मारायची गरज नाही, पण तरी जर असं वाटत असेल तर पाण्याचा हपका मारून ती शिजवून घ्यावी. नक्की करून पहा ही भाजी, तुम्हाला खूप आवडेल.
साधंच असं डेकोरेशन देवीसाठी केलं. तर हे जे कमळ आणले होते ते आसन म्हणून मी तयार केले आहे देवी आईसाठी. आणि इथेच मी शूट करू शकले नाही जी पण काही मांडणी केली होती ती. तर डायरेक्ट ही देवीची पूजा केली आहे आणि अशा प्रकारे छान पूजा करून घेतली, वाचन करून घेतलं, सगळं झालं. आणि सगळं झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी देवीचा मुखवटा नाही लावला आणि मला फार वाईट वाटायला लागलं. आणि नंतर ही रांगोळी पण काढली मी, तिथे देवीची पावलं काढली होती. तर ते थोडंसं मला बरोबर वाटत नव्हतं, तर मग मी ती रांगोळी परत पुसली आणि तिथे परत नवीन रांगोळी टाकली आणि ओम कुलदेवताय नमः हे लिहून त्याच्यात रांगोळी, पिंक रांगोळीचा कलर भरला आहे, कारण देवीला जे वस्त्र घातलं आहे ते पिंक घातलं होतं म्हणून त्याला मॅचिंग असं मी रांगोळीचा कलर भरला. तर अशी थोडी माझी गडबड झाली होती. अचानक पाहुणे आल्यामुळे मी त्यांच्यासमोर काही शूट करू शकले नाही, कारण मला त्यांना दाखवायचं नव्हतं की मी काही असं शूट वगैरे करते. तर डायरेक्ट पूजाच करून घेतली आणि मग देवीला नैवेद्य दाखवून घेतला. देवी आईच्या महाप्रसादासाठी मी शिरा बनवला होता, ओल्या पावट्याची भाजी बनवली होती, भेंडीची भाजी, डाळ भात, असं छान सागरसंगीत नैवेद्य मी देवीला अर्पण केला. आणि देवाची रोजची पूजा ही मी आधीच करून घेतली होती. तर हा नारळ आहे तो माझ्या कुलदेवतेचा बसवलेला आहे. अन्नपूर्णा माता माझी तांदळात आहे वाटीतमध्ये ठेवलेली. कृष्ण भगवान आहेत, गणपती बाप्पा आहे. तर असे फार कमीच देव देवाऱ्यात ठेवलेले आहेत आणि ते गंगा माता ठेवली आहे. हे माझे सासू सासरे ह्यांची पण पूजा, माझी आई आणि माझा भाऊ सर्वांची पूजा करून घेतली आहे. आणि मी आता उत्तर पूजेला सुरुवात करताना हा व्हिडिओ शूट केला. तर प्रथम हळदी कुंकू घालून देवी आईचं नामस्मरण केलं, माझ्या मनातल्या इच्छा सांगितल्या आणि मग हा कलश मी सगळं हलवून घेतलं आहे. आणि मग मी तुम्हाला दाखवते की हा जो मोत्याचा हार आहे ना, त्याच्यावरतीच मी असा मुकुट ठेवला होता. आणि जे पाहुणे आले होते ते मला म्हणाले देखील की तुमचा मुकुट आहे हा थोडा वाकडा बसला आहे. तर मी त्यांना तेच सांगितलं की मी मुकुट विसरले होते, पण नंतर हात कसा लावायचा म्हणून थोडंसं डोकं चालवून तो मुकुट मी फक्त वरचेवर त्या तन्मणीमध्ये अडकवला होता. तर अशा प्रकारे हळूहळू मी देवीचे दागिने काढून घेतले, नारळ काढून घेतला, पानं काढून ती 5 ठिकाणी ठेवून घेतले आणि मग देवीचे वस्त्र आहे ते प्लास्टिकच्या पिशवीत परत तसंच भरून ठेवलं आहे. आणि यात दाखवल्याप्रमाणे जे मी कमळ लावले होते तर त्याच्यामध्ये मी खाऊची पानं ठेवली होती मधोमध. ते मी आता शूट केलं ज्यावेळेला हे काढत होते सर्व त्यावेळेला मी शूट करून तुम्हाला दाखवलं आहे. तर असं फारच साधं असं मी डेकोरेशन केलं होतं, पण छान अशी पूजा करून घेतली आहे. आणि आता हे सर्व मी फुलोऱ्यामध्ये काढून ठेवणार आहे, जे आम्ही निर्माल्यामध्ये नंतर सोडतो किंवा वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडतो. परंतु आता वाहत्या पाण्यात पण आपण सोडू नाही शकत, तिथे कलश ठेवलेला असतो. तर तिथे आम्ही जाऊन ते निर्माल्य त्या कलशामध्ये ठेवतो. मग ते लोक त्याचा जाळ करतात, म्हणजे ते निर्माल्य जाळतात. तर हा जो मुकुट आहे हा गेल्या वर्षी मी नुसता मुकुट आणला होता आणि त्याला हे डेकोरेशन, हे मोती वगैरे मी स्वतः लावले होते. आणि मुकुट लावण्यासाठी हा असा दोरा बांधून घेतला होता आणि पुढे 2 गोल्डन मणी टाकले होते, जेणेकरून धागा मी व्यवस्थित नारळाभोवती गुंडाळू शकेन. तर ही रांगोळी आणि जे फुलांची रांगोळी, म्हणजे जी फुलं पाकळ्या काढून रांगोळीसारखी पसरली होती तीसुद्धा एकत्र करून सगळे आता भरून ठेवते आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye, take care. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. Bye bye.